काल पहाटेपासून माणदेशावरती अतिशय पावसाचं प्रमाण आणि पावसानं थैमान घातलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी वडे नाले तुडुंब भरून वाहत आहेत, माझं माण तालुक्यातील आणि माण तालुक्या परिसरामधील सर्व शेतकरी बांधवांना, त्याचबरोबर या असणाऱ्या भागातून मी आता सध्या ज्या ठिकाणी उभा आहे ते वरकुटे मलवडी एक सातारा जिल्हा आणि माण तालुक्याचं एक शेवटचं ठिकाण आहे. त्या ठिकाणाहून प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना आणि वाहन चालकांना विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणाहून आपण या मार्गाने जर जात असाल तर तेथील असणाऱ्या स्थानिक लोकांना विचारूनच आपण त्या ठिकाणच्या पुलं असतील, ओढे असतील, नाले असतील यावरून जात असताना आपण तिथल्या स्थानिकांना विचारूनच आपलं मार्गक्रमण करावं. अन्यथा त्या ठिकाणी अतिशय चांगली जागा बघून त्या ठिकाणी आपण थांबावे. गेले दोन दिवस पाऊस पडल्यामुळं या भागातील सर्वच्या सर्व रस्ते, ओढे आणि त्याचबरोबर परिसर अतिशय जलमय झालेला आहे. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की ज्या ठिकाणी आपण आहात त्या ठिकाणी आपण सर्वांनी सुरक्षित ठिकाणी थांबावं आणि नदीकाठी आणि त्याचबरोबर वाड्याच्या काठी असणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपली जनावरे, आपली घरे आणि त्याचबरोबर ज्यांची जुनी घरे आहेत त्यांनी आपल्याला सुरक्षित असे ठिकाण थांबून आपल्या असणाऱ्या जनावरांचा आणि आपल्या स्वतःचा बचाव करावं असं मी आपल्या माध्यमातून सांगतो.